नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राहुल मोहन जाधव राहुल मोहन जाधव मेरखेडा यांच्या मिरची या प्लॉटमध्ये आहेत. तर हा जो काही प्लॉट आहे हा पूर्ण, राहुल, कोणती व्हरायटी सगळी?
लालपरी.
ही लालपरी व्हरायटी आहेत. तर आपण या ठिकाणी येणाऱ्या सीजनमध्ये जर कोणाला मिरची लागवड करायची असेल तर खरोखर लालपरी ही व्हरायटी एकदम बेस्ट आहे आणि कुठल्याही प्रकारचा म्हणजे त्याच्यावरती व्हायरसचा अटॅक नाही आणि माल पण आपण पाहू शकता या ठिकाणी असं झाड मिरचीना मालाना वाकून पडलेलं आहे. चला दाखवा, हे बघा पाहू शकता. हा कितवा तोडा आहे राहुल?
सहावा थोडं सोडील.
हा सहावा तोडा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. हा सहावा तोडाही या ठिकाणी पूर्ण झाड असं झोकून गेलेलं आहे मालानी. आणा इकडे समोर राहुल, वर का हे पहा, पूर्ण या ठिकाणी झोकून गेलेलं आहे. कम से कम एका एकरामध्ये आता हा ऐंशी क्विंटलचा तोडा निघू शकतो या ठिकाणी.
इकडे बाबा म्हातारी.
इकडे बनवा पाय सगळा माल पूर्ण प्लॉटला फिरवा. कोणतंही झाड पाहू शकता या ठिकाणी, असं नाही की एकच झाड आहे म्हणून. पुढे समोर आणा पाय पण खालून घ्या. लालपरी व्हरायटी. तर माझं एवढंच सांगणं आहे शेतकऱ्यांना की येणाऱ्या सीजनमध्ये म्हणजे येणारे जो काही नेक्स्ट सीजन आहे त्याच्यासाठी आपण लालपरी ही व्हरायटी सगळ्या शेतकऱ्यांनी आवर्जून लावायची आहेत. आणि म्हणजे तिचं लावायचं एवढंच कारण आहे की मला कोणत्याही कंपनीचं या ठिकाणी गुणगान गायचं नाही, परंतु चांगली व्हरायटी आहे, एक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजेत आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या मिरचीची लागवड केली पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
हां.
ओके, धन्यवाद.